नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Dnyanguru या यूट्यूब चॅनलवर. सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की नगरपरिषद नगरपंचायत भरतीबाबत नवीन परिपत्रक परिपत्रक हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. म्हणजे लवकरात लवकर नगर परिषदेची भरती हे होणार याचे संकेत शासनाने दिलेले आहेत. तर ते परिपत्रकामध्ये काय आहे हे आपण पाहू. जास्त वेळ न दवडता परिपत्रकामध्ये नेमकं काय आहे ते आपण पाहू. तर वरील परिपत्रक पहा, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेलं आहे, म्हणजे दोन दिवसाआधीच हे प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामध्ये विषय काय आहे तर नगरपरिषद अथवा नगरपंचायतीमधील सरळ सेवेने भरावयाची रिक्त पदे भरण्यासाठी संचालय स्तरावरून एकत्रितपणे पदभरती कार्यक्रम राबविण्यासाठी राज्यस्तरीय समितीमार्फत कार्यवाही करण्याबाबत. तर संदर्भ काय तर सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय चार पाच दोन हजार बावीस व एकवीस अकरा दोन हजार बावीस हा सामान्य प्रशासन निर्णय आहे. तर सामान्य प्रशासन विभागाच्या नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये दीडशे दिवसाचा कर्मचारी सेवाविषयक प्रशासकीय सुधारणांचा कार्यक्रम घोषित केलेला आहे आणि या कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील नगरपरिषदा नगरपंचायतमधील रिक्त पदे सरळ सेवेद्वारे आरक्षित रिक्त पदे भरायची आहेत. दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे की सामान्य प्रशासन विभागाच्या चार पाच दोन हजार बावीस व एकवीस अकरा दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयानुसार भरतीपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट क व गट ड संवर्गातील नामनिर्देशित निर्देशनाच्या कोट्यातील सरळ सेवेने भरावयाच्या पदासंदर्भात मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे वरील ज्या परीक्षा आहेत ती एम पी एस सी घेणार नाही, तर शासनाने ज्या कंपन्या निवडल्या त्यामार्फत घेण्यात येणार आहे. तसेच टी सी एस व I B P S या कंपन्यांची नियुक्ती स्पर्धा परीक्षा घेण्यासाठी करून देण्यात आलेली आहे. मागील परीक्षेचा संदर्भ पाहता नगर परिषदेच्या परीक्षा ह्या टी सी एसनेच घेतल्या होत्या, किंबहुना यावेळीसुद्धा टी सी एसच घेईल अशी दाट शक्यता आहे. परंतु शासन काय निर्णय घेते हे शासनावर अवलंबून आहे. तर पुढील नियम आहे, वरील आदेशानुसार राज्यातील सर्व नगरपरिषदा नगरपंचायतीमधील सरळ सेवेने भरावयाच्या रिक्त पदाची भरती प्रक्रिया राबविण्यासाठी आणि वरील कंपन्यांमार्फत स्पर्धा परीक्षा घेणे, पात्र उमेदवाराची निवड प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आणि नियुक्तीचे आदेश निर्गमित करणे आणि भरती प्रक्रिया पूर्ण करणे इत्यादी कार्यवाही राज्यस्तरावरून सुसूत्रीकरण खालीलप्रमाणे संचालय संचालनालय स्तरावरील पूर्वतयारी समिती स्थापन करण्यात येत आहे.
तर शासनाने पूर्ण आपल्याला संकेत दिले आहेत की लवकरात लवकर हे नगरपरिषद म्हणजेच नगरपंचायतीची गट क आणि ड या संवर्गातील भरती होणार आहे. तरी विद्यार्थ्यांनी आपला अभ्यास चालू ठेवावा, अभ्यासात कोणताही खंड पडू देऊ नये, कारण हे भरती केव्हाही येऊ शकते. तर स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आणि जे लोक आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.